या ठिकाणी मी स्वागत करतो, परंतु पंचांच्या वतीने मी सुधाकर फळे सर, मुख्याध्यापक.
एक एक्झरसाइज आपण सर्वजण करणार आहोत. तुम्ही सगळे तयार आहेत का? Come on, hands up, down, up, down, up, down. Olympic स्पर्धा बघितल्यात तुम्ही? किती जणांना ऑलिम्पिकला जावं असं वाटतंय? Very good. सर्वात अवघड विषय शाळेमध्ये जर कुठला असेल तर तो खेळ आहे. गणित विज्ञान खूप सोपं आहे. दोन तास मन लावून अभ्यास केला तर मला गणिताचं उदाहरण येऊ शकतं, पण दोन तास खेळायचा प्रॅक्टिस केलं तर त्याला जमत नाही, कारण त्यासाठी वर्ष वर्ष घासावं लागतं. ऑलिम्पिक व्हॅल्यू एज्युकेशन प्रोग्राम नावाचा प्रोग्राम चालू आहे आणि या प्रोग्राम मध्ये सर्वात पहिलं व्हॅल्यू आहे Excellence. Excellence म्हणजे काय तर उत्कृष्टता. मागच्या वर्षी शाळेच्या संघात मी नव्हतो, या वर्षी शाळेच्या संघात आलो, मी उत्कृष्ट झालो. या वर्षी मी तालुक्याला जिंकलो, मी उत्कृष्ट झालो. जिल्ह्याला जिंकलो, उत्कृष्ट झालो. कालच्या पेक्षा बोला मुलांनो, कुठला पहिला मुद्दा? Excellence. बोला. नंबर दोन, Friendship. आम्ही इथं आलोय, मला नवीन मित्र जोडण्यासाठी मी आलोय. माझ्या विरोधात खेळणारा तो मैदानामध्ये विरोधक आहे, पण तो एक उत्कृष्ट खेळाडू आहे, म्हणून मी त्याच्याशी Friendship करणार आहे, मी त्याला सेकंड करणार आहे, मी त्याचं कौतुक करणार आहे. Friendship जपायचे. खेळातून आपल्याला काय जपायचं आहे? आणि नंबर तिसरा, Respect. मला माहित आहे, मी इथं पाहत होतो सकाळी आल्यापासून, या कठड्याच्या मध्ये जाताना प्रत्येक जण खाली जमिनीला वाकून पाया पडतोय, Respect. मैदानात जाताना चप्पल बाहेर काढतोय, Respect. प्रत्येक जण हे ग्राउंड म्हणजे माझं दैवत आहे, माझं मंदिर आहे असं समजतोय, हा Respect आहे. हा Respect फक्त मैदानापुरता नाहीये, तर तो खेळाडू हा Respect पंचाचा आदर करून पण करतो, पंचाला पण Respect देतो, वडीलधाऱ्या माणसाला Respect देतो, नियमांचा Respect करतो आणि हा रिस्पेक्टच आम्हाला मोठा करतो. म्हणून मुलांनो, तीन मूल्य. शेवटचा मुद्दा कुठला आहे? Respect.
धन्यवाद.